आले का व राजाचे पप्पा? पण तुम्ही तर येत नाही म्हणे ना.
हो, येतच नव्हतो, पण मी म्हटलं तुम्ही बाया बाया चालल्या अन तशा त्या बिबट्याच्या तर लय बातम्या येऊन राहिल्या टीव्हीवर.
हो का? बरं केलं तुम्ही, पण तशी तुम्हाला याची काही गरज नव्हती ना. आम्ही का तुम्हाला एवढ्या भेकाड बाया दिसलो का? अन तसंही आम्ही दिवस बुडाच्या आधीच येऊन जाऊ, जास्त वेळ नाही लावू. जा तुम्ही घरी, येतोच आम्ही थोड्या वेळात. का व शांताबाई, शांताराम भाऊ खरंच सांगत होते का बिबट्याचं? आला गिल्ला तर होईन ना आपली फजिती. मले तर भायच भेव लागते बापा, शेंगा तोडाच्या नादात जीवच जाईन ना आपला. काय व गंगा, काही बोलत तू तर भल्लीच भेकाडे बापा तू. स्वतः भीतना आम्हाला भे वाटतं. बिबट्या का असा दिवसा ढवळा येते का? संध्याकाळचा येते ना तो, रात्रीचा. तोपर्यंत तर आपण घरी जाऊन पोचू. मा शांताबाई, आला बिबट्या, आता घेते तो आपल्याला खाऊन. मी तर पहिलेच बारकी चुरकी बाई आहे, मला तर असाच उचलते तो बिबट्या. फालतू चाली बापा मी या शेंगा तोडाले. मानवरा तिकडं वाट पाहून राहिला असन माई, म्हणत असन कुठे गेली माई बायको, त्याले का माहित इकडे बिबट्यानं खाल्लं म्हणून मले. शांताबाई, आला बिबट्या, आता पळा पळा. हो, खरंच आला बाई बिबट्या, खरंच आला, धावा. <laughs> शांताबाई, रोग आला वाटते या निर्मलीवर. पाय न कशी पिसायल्यासारखी करून राहिली. <laughs> अव तुले समजलंच नाही का अजून गंगा? बिबट्या नाही, बिबटीन घुसली वावरात. अन तू कायले जास्तीचे दात काढून राहिली व निर्मले, हा? समजलं ना आम्हाले तूच वे म्हणून ते बिबटीन. पाय व गंगा, आलो का नाही आपण गावात सुखरूप? काय बापा निरी भेतच राहतं, आता काय भिऊ नको न ते बिबट्याचे गिन विचार काढून टाक डोक्यातून ना. अव शांताबाई, जरासं भेलं ते पुरते बापा, पण तो जास्तीचा धीटपणा काही कामाचा नाही, तोही अंगात येते ना मग. न काही लोकांच्या तर जरा जास्तच अंगात येते मग तो धीटपणा. म्हणून म्हटलं कोणी भेकाड म्हटलं तर, पण तुले सांगू का शांताबाई, मले त्या अंधाराची अन त्या जनावरांची अन त्याच्या त्या बिबट्याची तर भल्लीच भीती वाटते बाप्पा. माया लहानपणी आमच्या गावात आलता ना बिबट्या, तेव्हापासून तर लय भेतो मी बिबट्याले. हो व गंगे, थोडस भ्याय लागते म्हणा, पण आता तुले समजलं ना तो बिबट्या नव्हता, बिबटीन होती म्हणून. हे आपली निर्मला बिबटीन. <laughs> तर म्हणून म्हणतो तुले, आता काही आणू नको जास्तीचे विचार डोक्यात, काही येत नाही बिबट्या गिबट्या. अन हे घे शेंगा तुया, घेऊन जा घरी. शांताबाई, घरी इथं जाऊ दे व माय, हातपाय गितपाय धुतो, चाय पेतो न मग येतो शेंगा घ्याले. तूही चाल ना नाही तर माया घरी चहा प्याले. नाही व गंगा, आज नाही. ते राजाचे पप्पा वाट पाहून राहिले असन ना, म्हणून इले लवकर ये म्हणून म्हटलं तरी अजून आलीच नाहीये. तुया झालं का तूच ये मग घरी. हो, येतो मीच. जाय तू आता घरी, मी जातो बाप्पा, चहा गिन पितो. एक तर भेव लागून लागून माया पुरा जीव खालीवर होऊन राहिला. भेकाडवानाची. शांताबाई.
आम्ही चालतो म्हटलं मग आता घरी. हो, जा आता. पण निर्मला, आता पुन्हा अशी काही वागू नको हा. मी जे सांगितलं ते ठेव देणार. हो व शांताबाई, नाही वागणार मी आता अशी. हा, ठीक आहे. न मंदा, शेंगा गिन तोडल्या ना तू नव? बरोबर झाल्या ना एक दोन भाजीच्या? हो व शांताबाई, झाल्या बापा. त्या बिबट्याच्या आवाजानं बिचकलं थोडंसं काम, तरी झाल्या बापा. एक दोनच कायच्या, चांगल्या तीन चार भाजीच्या झाल्या ना. आता हप्ताभर भाजीचं काही टेन्शनच नाही राहिलं बापा. हो का हो मंदा, ठीक आहे. आता आम्ही जातो घरी, घरचे सारे वाट पाहत असन. चाल मग प्रिया. अन गंगा, तुझं झालं का? ये मग तू. झाल्या बाप्पा, शेंगा करत करत गेलो ना घेऊनही आलो. पण निर्मला, तू आता जास्त झालाय नसन व शेंगा, दुसऱ्याच कामात लागली ना तू तर. नाही व मंदा, माया चांगल्या झाल्या ना शेंगा. ते शांताराम भाऊनं सांगितलं नव्हतं का तिकडच्या शेंगा जा म्हणून तोडाले, चांगल्या हाय म्हणे तिकडच्या भरलेल्या. अव खरंच चांगल्या होत्या ना तिकडच्या भरलेल्या शेंगा. माया तर चांगला भरला बा थैला. हो का व निर्मला, पण तुनं ते बिबट्याचा आवाज काढून लयच भेवाडलं बाप्पा आम्हाले. असं करते का कोणी? आ, असं करते का? बाकीच्याचा तर नाही, पण माया तर विचार करायला पाहिजे होता ना तुना. मी तर सख्खी मैत्रीण वय ना तुई, आ तरी भेवाडलं मले. अव मंदा, मले फक्त त्या गंगीचीच घ्यायची होती मजा, पण आता तिच्यात तुम्ही येऊन गेल्या. पाहिलं ना किती भेकाड आहे तर ते. गोष्टी किती करते ना भांडणही किती करते बाप्पा. भांडाले पाहिली तर वस्ताद न इकडे भेवाय बाय लागते तिले. हो व निर्मला, मी नाही पहिल्यांदाच पाहिलं बाप्पा तिले एवढी भानकुदाड ना एवढी भेकाड बाई आहे म्हणून ते. अव तुले माहीतच नाही व मंदा, भल्ली लवंगी मिरची आहे ती गंगी. बरं चाल, जातो मी घरी. हो, मी जातो.
आली का व शांता? लवकरच येजो म्हटलं तुले, तरी वेळच लावला तू आता. काहून एवढा वेळ लागला तुले?
ओ थांबा, बसू तर द्या, सांगतो ना मग काहून वेळ झाला तर. अनप्रिया, जाय, हा शेंगाचा थैला ठेवून दे अंदर आणि त्याच्यातून त्या गंगाच्या शेंगा काढून ठेवा लगच. कसं ते आली का तिले तिच्या अलग सलग असल्या का द्यायला बरं होते मग. हो, ठीक आहे आत्या.
अव शांता, आता तर सांग काय झालं आणि या गंगाबाईच्या शेंगा तू काहून घेऊन आली? कायची बाई हे भानगड? मला तर काही समजून नाही राहिलं बा.
अव का झालं माहित आहे का? त्या निर्मलीनं आम्हाला सर्वांना बिबट्याच्या आवाजानं भेवाडलं, म्हणून तर वेळ झाला आम्हाला याले.
आ, बिबट्याच्या आवाजानं? काहून, का झालं? मला समजून अशा भाषेत सांग.
ते का झालं, तुम्ही आलते का नाही वावरात? तर तेव्हा तुम्ही तो बिबट्याचा विषय काढला न मग हे गंगी पहिलेच लय भेकाड न तिले लागला भेव. मले म्हणे फालतू साली शेंगाले यालेच नव्हतं पाहिजे, असं न तसं बाहेरच म्हणे. त्याने ह्या बाकीच्या बायाले भेव लागला. पण मग हे निर्मली भल्ली बयाड बाप्पा, ते म्हणे आता ह्या गंगीले भेवाडतोस म्हणे आणि तिच्यासोबत आम्हाले. आता या गंगीले भेव लागते तर ते म्हणे गाणं म्हणा. आम्ही तिलेच लावलं गाणं म्हणाले. पण ती या निर्मलीनं जे बिबट्याचे आवाज काढले बाप्पा, जे बिबट्याचे आवाज काढले, मी कधी न भिणारी बाई, मलाही भेव लागला.
हो का व शांता, मग तुम्हाला समजलं कसं ते निर्मलाबाईच वय म्हणून?
हा, ते मग आम्ही सर्वजणी लपलो तुरीत, तर लय वेळ झाला, पण बिबट्याचा आवाजच येत होता, पण बिबट्या काही दिसला नाही. मले मग थोडासा शक गेला का खरंच बिबट्या भय का नाही म्हणून, कारण दिवसा ढवळ्या बिबट्या येते असं काही ऐकलं तर नव्हतं मी ना. तर मग आम्ही जरा हिम्मत करून गेलो समोर, तर तिथं दिसली ना ते निर्मली, दात काढत होती. आ शांताबाई, आला बिबट्या आता, पळा पळा. हो, खरंच आला बाई बिबट्या, खरंच आला, धावा. <laughs> असं झापलं का नाही मग तिले, तर मग म्हणे ते मजाक केली म्हणून मी.
असं झालं का मग ते महाभारत? बिबट्याचा विषय का तुम्हाला मजाकीचा वाटला का काय? हा, लयच भयाड बाई आहे बाप्पा निर्मलाबाई तर. पण मग गंगाबाई भांडली नाही का व तिच्यासोबत शांता? त्या तर भांडाले समोरच असते.
नाही, भांडली गिन नाही गंगा, पण भेली बाई होती अन तिले रागही बाई आलता. मी थोडस समजावलं तिले, पण आता का माहिती का होते तर.
A few moments later.
बाप्पा, दाणे काढायला बसले का व दोघे सासा सुना? हो व गंगा, ते राजाची पप्पा म्हणे दाण्याची आमटी कर, तर म्हणूनच काढत बसलो आम्ही दाणे. न तुया शेंगा ठेवलाय बरं लगच काढून. बरं पेली का तू चहा गिन? आ, बरं वाटून राहिलं का तुला आता? हो बाप्पा शांताबाई, हे घरी आल्यावर चहा गिन पेल्यावरच बरं वाटून राहिलं मले. पण मले त्या निर्मलीचा असा राग येऊन राहिला ना शांताबाई, बैताट बेलण्यावानाची, तिच्यामुळं अटॅक येता येता राहिला मले. असं करत असते का कोणी? आ, किती भेलो आपण. हो ना गंगा काकू, माझ्या कानात तर मले अजून तोच आवाज ऐकायला येऊन राहिला. पाय व शांताबाई, असं होते मग, असे येते आवाज ऐकाले. तुले सांगतो, घरी गेल्यावर तर कित्येक वेळ मला ते आवाजच ऐकायला येऊन राहिले होते. मायाच घरात मलाच भेव लागून राहिला. तुम्ही दोघी नाही का लयच त्याचा आहे त्याचा विचार करून राहिल्या. इतका विचार करत असते का आ? म्हणून तर तुम्हाला थे थे आठवून राहिलं. सोडून द्या ते आता, एक मजाक होती बा असं म्हणून सोडून द्या ते आता, नाही तर अजूनही अजून भेवच लागन तुम्हाला. आ बरं गंगा, ह्या तुया शेंगा बाई, हा घेऊन जा. मा शांताबाई, शेंगा तर लय दिसून राहिल्या बा. एवढ्या तर तोडल्या नव्हत्या बाप्पा मी ना. तुला तुया शेंगा दिल्या वाटते मले. तुयासाठी ठेवल्या का नाही का बंद्या मलेच दिल्या? नाही व गंगा, ठेवल्या ना, आमच्यासाठी ठेवल्या ना, थोडशा तुला दिल्या. तसे राजाचे पप्पा जातच राहते का नाही वावरात, तर लागल्या लागल्या सांगतच ते त्यांले. जा तू या घेऊन. हो बापा, त्या निर्मली पायी तर मला काही शेंगाय तोडायला भेटले नाही न काही नाही. वरून थेच आपल्याला भेकाड भेकाड करे. पास लागून आता ते किती बहादूर आहे तर. बरं चाल मग शांताबाई, जातो मग मी. हा ठीक आहे. ह्या गंगाच्या डोक्यात काय चालू आहे काही समजून नाही राहिलं, पण काही ना काही तर जरूर आहे. चला, आज तर शेंगाय लय झाले आणि मजा लय आली. पण खरंच हे गंगी हाय गिन म्हणा लयच भेकाड, उलिशा तिलिशा आवाजाले भेते. तशी मला बाकीच्यांची घ्यायचीच नव्हती म्हणा मजाक, पण आता या साऱ्या जणी म्हणे ना आम्ही भेकाड बाया नाही, भेकाड बाया नाही, म्हणून म्हटलं पाहूनच घ्यावं किती भेकाड आहे ना किती नाही तर.
तसं माये चुकलंच म्हणा थोडंसं, अशी जंगलात घ्यायला नव्हती पाहिजे मजाक. गावातल्या गावात असलं तर काही वाटत नाही एवढं. पण जाऊ दे बाप्पा, आता कानाले खडा. आता याच्यानंतर घेईन नाही कोणाची मजाक. चला आता सोले हाय तर मस्त याचे सोले वांगे करावं आज. हा बिबट्याचा आवाज नाही का? हा नाही नाही, मीच काढला होता आवाज, तर आता मलाच त्याचा वयम होऊन राहिला वाटते. मा बाई, एवढ्या जोराचा आवाज खरंच का का व्हय का का हा बिबट्याचा आवाज? नाही नाही नाही, मला वाटते हे बाहेरचे पोट्टे गिट्टे खेळत असन, त्याचाच आवाज येऊन राहिला असन. थांब, बाहेरच जाऊन पाहतो. कोण वय रे? हा कोण वय? कोण आवाज काढून राहिला तिकडं? हा कोणाचाच तर नाही येऊन राहिला आवाज, वयमच झाला वाटते मले. आ मा बाई, हा तर खरंच बिबट्याचा आवाज वाटून राहिला. खरंच आला का काय हा बिबट्या? मा खरंच आला असन बिबट्या तर काय विन मायो, एकटीच हाव मी तर आज घरी, हे अमरावतीला गेले तर याले वेळ विन म्हणे. मा कसं विन बाप्पा आता मायो, कसं विन? चाल निर्मले चाल, पळ घरात. आता कसं विन बाप्पा मायो, काय करू मी? हा काही समजून नाही राहिलं. कोणाला आवाज देऊ का? पण ह्या भीतीनं तर माझा आवाजही नाही निघून राहिला. काय करू आता? बाई, हा बिबट्या तर मलेच खाले आला वाटते. मी याच्या आवाजाची मजाक केली तर याले माहीत तर नसन पडलं. त्याचाच राग आला वाटते याले, आता तो खरंच खाते मले. बिबट्या, ए बिबट्या, याच्यानंतर मी तुझा आवाज नाही काढणार, मले खाऊ नको. बाई, हा बिबट्या तर काहीच ऐकून नाही राहिला माय. बापा काय करू आता, काय करू मी? ऐक नाही कसा म्हणा, त्याला मराठी थोडी समजत असन. फोन कुठे गेला का काय बापा माया, वेळेवर हाय दिसत नाही. फोन करतो कोणाला तरी आणि फोन करूनच कोणाला तरी बोलवतो. कोणाला करू पण? हा शांताबाईलेच करतो. हो शांताबाईलेच करतो आणि तिले म्हणतो ये बाप्पा तू माझ्या घरी लोकांना घेऊन. हॅलो शांताबाई, माझ्या घराजवळ बिबट्या आलाय, तू ये ना लोकांना घेऊन.
जाय व जाय निर्मला, रडक्या आवाजात बोलून राहिली तर तुला काय वाटते, भेऊन जाईन का मी अजून? आ आता नाही भेत मी, आंधळा एकच वेळा विसरते म्हटलं काडी, बार बार नाही.
नाही व नाही शांताबाई, मी खरंच सांगून राहिली, खरंच आला बिबट्या माया घराजवळ, लय आवाज येऊन राहिले त्याचे. कसं समजावू तुले माय, कसं समजावू? अव तुही शपथ, खरंच येऊन राहिले बिबट्याचे आवाज.
ए निर्मले, मायगीन शपथ नको घेऊ, मारतो का का मला एवढ्या लवकर?
नाही व नाही शांताबाई, नाही, मी आता खोटं नाही बोलून राहिली, खरंच खरंच आवाज येऊन राहिले ना बिबट्याचे. बरं कसं सांगू व मा तुले आता? बरं माया नवऱ्याची शपथ घेऊन सांगतो ना, माया घराजवळ लय आवाज येऊन राहिले बिबट्याचे. आता तर ये ना व तू लोकांना घेऊन.
बापा नवऱ्याची शपथ घेऊन राहिली का व? म्हणजे खरंच आला वाटतं बिबट्या. हा थांब बरं तू निर्मले, थांब हा, घराबाहेर निघू नको बरं हा, मी येतो लोकांना घेऊन. प्रिया, ए प्रिया. हा आत्या. हे राजा कुठे गेलं व? आ लाव बरं त्याला फोन आणि त्याला सांग निर्मला काकूच्या घराजवळ बिबट्याचे आवाज येऊन राहिले म्हणा, तर चार पाच पोट्यांना घेऊन ये म्हणा निर्मलाच्या घराजवळ. अन मी लावतो तुझ्या मामाजीला फोन. हो ठीक आहे आत्या.
चाल बाप्पा, आता मी राजाच्या पप्पाला फोन लावतो. हॅलो राजाचे पप्पा, कुठे आहे व तुम्ही?
काऊन व शांता, का झालं? इकडंच हाव ना मी पांठेल्यावर.
अव मी म्हटलं पाच सहा माणसं घेऊन या निर्मलाच्या घराजवळ, आम्ही येतो तिकडच. ते तिच्या घराजवळ नाही का बिबट्याचे लय आवाज येऊन राहिले म्हणे.
अव मज्जाक करत असन त्या निर्मलाबाई.
नाही, तिनं नवऱ्याची शपथ घेतली ना तिच्या, खरंच येऊन राहिले म्हणे ना बिबट्याचे आवाज.
हो का? खरंच असन मग. पण शांता, आपण जाऊन काही होणार नाही, ते रेस्क्यू टीम वाल्याला बोलवा लागते, आपल्याला थोडी जमते ते बिबट्याला हकलणं.
हो, आता तुम्हाला जे समजते ना ते करा बाप्पा, आम्ही थांबतो बाहेर चौकात.